जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, जर तुमचे स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच एस बी आयमध्ये खाते असेल तर तुम्हाला दहा हजारांपर्यंत रक्कम मिळू शकते. होय, हे शक्य आहे. एस बी आय बँक आपल्या ग्राहकांसाठी विशेष योजना घेऊन येत आहे, ज्या अंतर्गत तुम्हाला विविध फायद्यांसह दहा हजार रुपयांपर्यंतची आर्थिक मदत मिळू शकते. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, एस बी आय खातेधारकांना दहा हजार रुपयांपर्यंतची रक्कम फायनान्शियल सहाय्य, लोन किंवा विशेष कॅशबॅक योजनांच्या माध्यमातून मिळू शकते. बँकेने त्यांच्या खातेदारांसाठी आर्थिक सुरक्षेसाठी ही योजना लागू केलेली आहे. तुम्हाला अचानक आर्थिक अडचण आल्यास एस बी आय दहा हजारांपर्यंतची आर्थिक मदत उपलब्ध करून देते. काही विशेष कर्ज योजनांवर कमी व्याजदराचा लाभ मिळू शकतो. YONO S B I app किंवा डिजिटल व्यवहारांवर देखील काही प्रमाणात कॅशबॅक मिळू शकते. तुम्हाला ही रक्कम मिळवण्यासाठी तुमच्या एस बी आय खात्यात काही अटी पूर्ण कराव्या लागतील. एस बी आयच्या अधिकृत वेबसाईटवर किंवा योनो ॲपमध्ये सविस्तर माहिती उपलब्ध आहे. तसेच या योजनेसाठी बँकेच्या जवळच्या शाखेत देखील संपर्क साधावा. जर तुमचे एस बी आयमध्ये खाते असेल तर ही रक्कम मिळवण्यासाठी खाते उघडणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, एस बी आय खाते ऑनलाईन पद्धतीने ओपन करायचे असेल तर त्यासाठी YONO S B I app किंवा online S B I dot com यावरून खाते उघडू शकता. आणि तसेच ऑफलाईन खाते उघडण्यासाठी जवळच्या शाखेमध्ये भेट द्या आणि फॉर्म भरून आवश्यक कागदपत्रे सादर करा. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे आहेत आधार कार्ड, पॅन कार्ड, पत्ता पुरावा आणि पासपोर्ट आकाराचा फोटो. एस बी आयमध्ये अकाउंट ओपन केल्यास तुम्हाला कमी किमान शिल्लक बचतीवर व्याज, नेट बँकिंग, डेबिट कार्ड सुविधा आणि झिरो बॅलन्स खात्यामध्ये पर्याय असण्याचा फायदे तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. जर तुमच्याकडे एस बी आय खाते असेल तर या योजनेबद्दल अधिक जाणून घ्या आणि आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी या सुविधेचा फायदा नक्कीच घ्या. एस बी आय खाते उघडण्यासाठी किंवा या योजनेची सविस्तर माहिती मिळवण्यासाठी बँकेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या किंवा जवळच्या शाखेमध्ये संपर्क नक्की साधा. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.